येणे पंथे, आकळावा श्रीपती येणे पंथे. संतांचे संगती मनोमार्ग संतांचे संगती मनोमार्ग आकळावा श्रीपती येणे पंथे, आकळावा श्रीपती. आ संतांचे संगते मनोमार्ग, संतांचे संगते मनोमार्ग, संतांचे संगती मनोमार्ग, संतांचे संगती मनोमार्ग, संतांचे संगती मनोमार्ग संतांचे संगते मनोमार्ग, संतांचे संगती मनोमार्ग, आकळावा श्रीपती पंते, आकळावा श्रीपती येणे पंते, आकळावा श्रीपती येणे पंते, आकळावा श्रीपती येणे पंते, हरिमुखे म्हणा, हरिमुखे हरिमुखे म्हणा, हरिमुखे.
संगत करायची असेल तर कुणाची करा? संताचे संगती मनोमार्ग गती, अकळावा श्रीपती येणे पंते, देव वसे चित्ते त्याची घडावे संगती, ऐशे आवडते मना देवा पुरवावी वासना. संतांची संगत करा, वैष्णवाची संगत करा, काय होईल? वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, त्यांच्या संगतीमध्ये सुख मिळतं बरं का. पण हा जीव संगत करतो का? जीव चार पद्धतीनं संगत करतो. काही काळजी करू नका, वेळेला मी अभावी आहे बरं का. जीव हा चार पद्धतीनं संग करतो. एक जीव जीव जडाची संगत करतो, एक जीव जीवाची संगत करतो, दोन जीव देवाची संगत करतो, तीन आणि जीव संतांची संगत करतो, चार. जीव जडाची संगत करतो. जड वस्तू का आहे? संसार हा जड आहे. दगड काय आहे? हो जड आहे का हलका आहे? जड आहे ना. हा, आता दगडाचा उपयोग कशाला होतो? दगडाचा उपयोग जर दारातून महाराज हाणून जर घरात ठेवला, एक तर डोकं फोडायला उपयोगाला होतो, आणि तोच दगड जर मंदिरात हाणून ठेवला तर नारळ फोडायला उपयोगाला पडतो. बरोबर आहे ना? हा, दगडाचा उपयोग आहे. तसा संसार हा जड आहे. हा, संसारामध्ये सगळं दुःखच आहे. संसारामध्ये आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी संगत केली सगळ्यांना दुःख आहे. अहो संसारातलं काय सांगावं, संसारामध्ये नाती पण तशीच आहेत हो.